आता आजची परिस्थिती बघा, 18 ऑगस्टला दोन परीक्षा आहेत, म्हणजे IBPS ची क्लर्कची परीक्षा आणि समाज कल्याण विभागाची परीक्षा, दोन्ही परीक्षा एकत्र 18 ऑगस्टला आहेत. बरं, त्यानंतर IBPS क्लर्कची परीक्षा आणि MPSC ची नागरी सेवा पूर्व परीक्षा, दोन्ही परीक्षा एकत्र 25 ऑगस्टला आहेत. म्हणजे दोन परीक्षा एकत्र आल्या म्हणजे माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणातल्या कितीतरी लाख तरुणांच्या हातातून ही संधी गमावली जाणार आहे. पण या महायुती सरकारला जाग अजून आलेली नाही. अवघे काही दिवस राहिलेत, अहो 2 दिवस राहिलेत परीक्षांना, पण या सरकारला लाजा वाटत नाही. हे सरकार योजनांचा प्रचार प्रसार करण्यामध्ये गुंतलंय, पण माझ्या तरुणांच्या रोजगाराची संधी त्यांच्या हातून हिरावली जाऊ शकते याचा विचार सरकारला करायला वेळ नाही. तुमच्या भविष्याचा विचार करायला सरकारला वेळ नाही. सरकारला वेळ आहे तो फक्त स्वतःची खुर्ची वाचवण्यात. आणि म्हणून कर्नाटक सरकारनं अशा पद्धतीच्या दोन परीक्षा एका दिवशी आल्या होत्या, कर्नाटक सरकारने तारखा बदलल्या. कर्नाटक सरकारने तारखा बदलल्या, पण महाराष्ट्रातल्या महायुती सरकारला जाग नाही. मग असं वाटतं महायुती सरकारला तरुणांच्या भवितव्याची काळजीच नाही का? म्हणजे लाडका भाऊ नुसतंच म्हणायला, पण महाराष्ट्रातला लाडका तरुण त्यांच्या हक्काचा रोजगार मिळवू शकत नाही. हे दुर्दैव आहे. अनेक लोकप्रतिनिधींनी पत्र लिहिली, ट्विट केलंय, पण सरकारला तुमच्या भवितव्याची काळजी नाही.